सर्वांना ख्रिस्तात सलाम, शुभ सकाळ. सर्वप्रथम यहोवा परमेश्वराचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांचे स्वागत करतो. यावेळेस आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय घेतलेला आहे आनंदाचा खरा मंत्र, आनंदाचा खरा मंत्र. आणि याच विषयावरती पवित्र शास्त्रातील काही वचनांचा आधार घेऊन आपण ऐकण्याचा प्रयत्न करू. आनंदाचा खरा मंत्र हा संदेश स्पष्ट करण्याचा मी काही वचनाचा आधार घेऊन प्रयत्न करेन. आणि म्हणून सगळ्यात पहिलं वचन नेहेमिया संदेष्ट्याचा ग्रंथ याचा 8वा अध्याय आणि त्यातील 10वं वचन मी आपल्यासाठी वाचतो, कृपया करून लक्ष द्या. नेहेमिया 8 त्यातील 10व्या वचनाचा ब भाग आपल्याला असं सांगतो, आजचा दिवस परमेश्वरा प्रित्यर्थ पवित्र आहे, तुम्ही उदास राहू नका, कारण परमेश्वराविषयीचा जो आनंद तोच तुमचा आश्रय दुर्ग होय. यामधून आपल्याला हे समजतं, प्रभू परमेश्वराच्या सानिध्यात राहिल्यानंतर आपल्याला आनंद मिळतो. आणि म्हणून कधी पण आपण देवबाप्पाच्या सानिध्यात जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण की त्यामधूनच आपल्या जीवनामध्ये आनंद येईल. आणि प्रभू परमेश्वराच्या सानिध्यात राहिल्यानंतर जो आनंद मिळतो तोच आपला आश्रय दुर्ग आहे, असं आपल्याला पवित्र शास्त्रातील वचन सांगतं. आणि म्हणून सगळ्यात पहिल्या वचनामधून आपल्याला समजतं की प्रभू परमेश्वराच्या सानिध्यात राहण्याचा आपण सदोदित प्रयत्न केला पाहिजे, कारण की त्यामधून आनंद आहे आणि तोच आनंद आपला आश्रय दुर्ग आहे. दुसरं वचन मी घेतलेलं आहे स्तोत्र संहिता 37 त्याचा 11 वचन, स्तोत्र 37 त्याचं 11 वचन आपल्याला सांगतं, पण लीन जन पृथ्वीचे वतन पावतील, ते उदंड शांती सुखाचा उपभोग घेतील. खूप सुंदर असं वचन आहे. पण लीन जन पृथ्वीचे वतन पावतील असं सांगितलेलं आहे. लीन जन म्हणजे नम्रजन, आणि म्हणून नम्रता आपण अंगीकारली पाहिजे. नम्रता अंगीकारली तर त्यामधून खूप मोठा आपल्या जीवनामध्ये आनंद आणि आशीर्वाद प्रभू परमेश्वर देऊ इच्छितो आणि तो देतो. आणि म्हणून हे वचन स्तोत्र 37 त्याचा 11 वचन असं आहे, पण लीन जन पृथ्वीचे वतन पावतील, ते उदंड शांती सुखाचा उपभोग घेतील. शांती सुखाचा शब्द आलेला आहे, म्हणजे सुख शांती आपल्या जीवनामध्ये जे आहे ती नम्रता अंगीकारल्यानंतर आपल्याला मिळते. आणि म्हणून शुभवर्तमानामध्ये, पवित्र शास्त्रातील जुन्या करारामध्ये, नवीन करारामध्ये, पत्राच्या भागामध्ये आपल्याला खूप साऱ्या वेळेस नम्र होण्याविषयी, नम्रता धारण करण्याविषयी सांगितलेलं आहे. कारण की आपल्याला त्यामधून समजतं की नम्रता आणि लीनपणामुळे आपल्या जीवनामध्ये शांती आणि सुख आपल्याला मिळेल. आणि वचन आपल्याला सांगत आहे, पण लीन जन पृथ्वीचे वतन पावतील, ते उदंड शांती सुखाचा उपभोग घेतील. आणि आपल्याला या वचनामधून समजतं की नम्रता किती महत्वाची आहे आणि म्हणून ती देखील अंगीकारण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, ती धारण करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, कारण की त्यामधून आपल्याला सुख आणि शांती आहे. जीवनामध्ये जीवन जगत असताना सगळ्यात महत्वाचा घटक सुख शांती आहे. आणि म्हणून नम्रता अंगीकारल्यानंतर जर ते आपल्याला प्राप्त होतं तर आपण ती प्राप्त करून घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केला पाहिजे. आणि प्रीतीपूर्ण स्वभाव धारण करून आपल्याला नम्रता अंगीकारता येते आणि ते शक्य करणं आपल्याच हातात आहे, कारण की आपल्याला अवघड जरी ही गोष्ट वाटत असली परंतु ती शक्य करणं हे आपल्या हातामध्ये आहे. कारण की जर आपण प्रयत्न केले तर देवबाप आपल्याला यश निश्चितपणे देईल. ती गोष्ट आपल्या जीवनामध्ये सिद्धीच घेऊन जाण्यासाठी स्वतः परमेश्वर आपल्याला मदत करेल. आणि जर परमेश्वर आपल्यासाठी कुठली गोष्ट आपल्या जीवनामध्ये चांगली घडावी म्हणून मध्यस्थी करत असेल, आपल्यामध्ये उपस्थिती त्याची दर्शवत असेल, तर ती गोष्ट आपल्या जीवनामध्ये पूर्णत्वास गेल्या वाचून राहणार नाही हे आपल्याला समजतं. आता तिसरं वचन मी घेतलेलं आहे इब्री लोकांस पत्र याचं 13वा अध्याय आणि त्यातील 5वं वचन मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. इब्री 13:5, तुमची वागणूक द्रव्य लोभा वाचून असावी, जवळ आहे तेवढ्यात तुम्ही तृप्त असावे, कारण त्याने स्वतः म्हटले आहे मी तुला सोडून जाणार नाही व तुला टाकणार नाही. आणि म्हणून यामधून आपल्याला समजतं जे मिळालं आहे आपल्याला त्यामध्ये आपण संतोष आणि समाधान दाखवला पाहिजे, व्यक्त केला पाहिजे. जे आपल्याला प्राप्त झालेलं आहे त्यामध्येच आपण आनंद मानला पाहिजे, कारण की आनंदाचा स्रोत यामुळे वाढतो. आणि म्हणून जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये कुठलीही चांगली गोष्ट मिळाली असेल, छोटी जरी असेल, तर त्यामध्ये आपल्याला आनंद मानता आला पाहिजे. एवढंच नाही तर याच्या पलीकडे जाऊन मी आपल्याला सांगतो, जीवनामधला आनंद आपणच शोधला पाहिजे. परंतु जीवन जगत असताना आपण जीवनामधील जे दुःख आहे, जे समस्या आहे ते शोधतो आणि त्याकडे लक्ष केंद्रित करतो. परंतु जर आनंद शोधला तर जीवनामध्ये देवबाप आपल्या आनंद खूप खूप वेगवेगळ्या माध्यमातून, खूप साऱ्या वेगवेगळ्या माध्यमातून देव इच्छितो. आणि म्हणून कृपया करून जीवनामध्ये जे आहे त्यात आपण सुखी आणि समाधानी असलं पाहिजे, त्यातच आपण संतोष मानला पाहिजे, कारण की यामुळे आनंदाचा स्रोत वाढतो आणि यामधून आपल्याला आनंद शोधण्याचं कारण मिळतं, आनंद आपल्याला शोधता येतो. आणि जर जीवनामधला आपण आनंद शोधण्यासाठी यशस्वी झालो तर जीवनामधल्या आपल्या समस्या आपोआपच आपल्याला कमी जाणवू लागतील. आणि हेच करण्यासाठी आपण इब्री लोकांस पत्र 13वा अध्याय 5व्या वचनामधून बोध घेऊ, कारण की वचन आपल्याला सांगतं तुमची वागणूक द्रव्यलोभा वाचून असावी, जवळ आहे तेवढ्या तुम्ही तृप्त असावे, कारण त्याने स्वतः म्हटले आहे मी तुला सोडून जाणार नाही व तुला टाकणारही नाही. देवबाप आपल्याला म्हणत आहे जे आहे त्यात आपण सुखी, समाधानी, संतोषी यासाठी असलं पाहिजे, तृप्त यासाठी असलं पाहिजे, कारण की देवबाप म्हणत आहे मी तुला सोडून जाणार नाही, मी तुला टाकणार नाही. आणि तो जर आपल्या जवळ आहे तर आपण तृप्त असं निश्चितपणे आपल्या स्वतःला सांगू शकतो की मी तृप्त आहे, मी समाधानी आहे, माझ्याकडे जे आहे त्यामध्ये मला संतोष आहे, त्यामध्ये मी समाधानी आहे. असं आपण स्वतःला ज्यावेळेस म्हणू त्यावेळेस निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये आपण तृप्त झाल्या वाचून राहणार नाही, कारण की देवबाप स्वतः आपल्या बरोबर असेल आणि देवबाप म्हणत आहे मी तुला सोडून जाणार नाही, मी तुला टाकणार नाही. आता चौथं वचन मी घेतलेलं आहे रोमकरास पत्र याचा 5वा अध्याय त्यातील 3 ते 5 ही वचनं मी आपल्याकरिता वचन वाचतो, कृपया करून लक्ष द्या. वचन आपल्याला सांगत आहे, कृपया करून लक्ष द्या. रोमकरास पत्र 5वा अध्याय 3, 4 आणि 5 वचन. इतकेच नाही तर संकटाचाही अभिमान बाळगतो, कारण आपल्याला ठाऊक आहे की संकटाने धीर, धीराने शील व शीलाने आशा निर्माण होते आणि आशा लाजवत नाही, कारण आपल्याला दिलेल्या पवित्र आत्म्याच्या द्वारे आपल्या अंतःकरणात देवाच्या प्रीतीचा वर्षाव झाला आहे. या वचनामधून आपल्याला सुंदर असा बोध होतो आणि तो सुंदर बोध असा वचन आपल्याला सांगत आहे, संकटाने धीर, धीराने शील आणि शीलाने आशा निर्माण होते. वचन आपल्याला सांगत आहे, हे संत पौलाचे शब्द आहेत. संकटाने धीर, धीराने शील आणि शीलाने आशा निर्माण होते. आणि यामधून आपल्याला समजतं प्रत्येक कठीण प्रसंग आपल्याला अधिक मजबूत बनवतात. प्रत्येक कठीण प्रसंग आपल्याला अधिक मजबूत बनवतात, कारण की देवाची इच्छा असते आपण जीवनामध्ये जे कोसळत असतो छोट्या छोट्या समस्यांनी, छोट्या छोट्या दुःखामुळे, छोट्या छोट्या दुःखाच्या कारणामुळे, तर देवबापाची इच्छा असते मोठ्यातील मोठं दुःख देखील जरी आलं तर मी माझ्या लेकराच्या जवळ आहे, मी माझ्या भक्तगणा जो माझा भक्त आहे त्याच्या जवळ आहे, मी माझ्या पुत्र आणि कन्येच्या जवळ आहे. आणि म्हणून तो आपल्याला जीवनामध्ये या प्रकारे संकटाने धीर, धीराने शील आणि शीलाने आशा निर्माण होते. हे वचन जे आहे त्यामधून समजतं की प्रत्येक कठीण प्रसंग आपल्याला मजबूत बनवतो. आणि जर आपल्याला मजबूत बनवण्यासाठी देवबाप काही गोष्टी करत आहे तर त्या गोष्टी आपण निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये स्वीकारल्या पाहिजे, कारण की देवबाप आपल्या जीवनामध्ये आपल्याला मजबूत बनवण्यासाठी काही गोष्टी स्वतः घडवून आणतो, हे आपण पूर्णपणे लक्षात आज घेतलं पाहिजे. आणि यासहितच मी आणखीन एक वचन पवित्र शास्त्रामधून वाचतो, गलतीकरास पत्र 5वा अध्याय आणि त्यातील 22 वचन आपल्याला सांगतं, आत्म्याच्या द्वारे निष्पन्न होणारे फळ प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा. आपल्या सगळ्यांना हे वचन माहिती आहे, तरी देखील मी हे वचन वाचण्याचं कारण की यामधून आपल्याला समजतं आत्म्याच्या द्वारे निष्पन्न होणारे फळ प्रीती आहे, आनंद आहे, शांती आहे, सहनशीलता आहे. प्रीती, आनंद, सहनशीलता या गोष्टी सांगितलेल्या आहेत, विश्वासूपणा सांगितलेला आहे, ममता सांगितलेली आहे, चांगुलपणा सांगितलेला आहे आणि त्या आत्म्याच्या द्वारे आपल्याला प्राप्त होतं. म्हणजेच काय, जीवन जगत असताना जीवनामध्ये आपल्या त्यावेळेसच पवित्र आत्मा कार्य करेल ज्यावेळेस आपण त्याच्या सर्व गोष्टी काळजीपूर्वक पाळण्याचा प्रयत्न करू, कारण की त्या गोष्टी पाळल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आनंद वाढेल, प्रीती वाढेल, ममता वाढेल, चांगुलपणा वाढेल, विश्वासूपणा वाढेल, हे आपल्याला यामधून समजतं. आणि या मध्ये आणखीन एक गोष्ट आहे ती म्हणजे शांती. शांती देखील आपल्याला यामधून प्राप्त होईल, हे आपल्याला प्रभू परमेश्वराचं वचन सांगण्याचा प्रयत्न करतं. आणि म्हणून या गोष्टी जर आपल्याला प्राप्त होत असतील तर निश्चितपणे जीवनामधील कठीण प्रसंगाला आपण तोंड देत सामोरं गेलं पाहिजे. आणि या कठीण प्रसंगामध्ये आपण एकटे नाही तर देवबाप आपल्या संगती आहे. यावेळेस आणखीन दोन वचनं वाचून मी थांबतो. आणि म्हणून स्तोत्र संहिता 19 त्यातील 8 वचन मी आपल्याकरिता वाचतो. वचन आपल्याला सांगतं, परमेश्वराचे विधी सरळ आहेत, ते हृदयाला आनंदित करतात. परमेश्वराचे विधी सरळ आहेत म्हणजे जीवनामधल्या ज्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आज्ञा म्हणून आपण घेतो. जीवन जगत असताना पवित्र शास्त्रातील गोष्टी आज्ञा म्हणून आपण पाळण्याचा प्रयत्न करतो, त्यामधून आपल्या हृदयाला आनंद मिळतो. आणि याचा अनुभव आपण घेतला असेल. एखादी चांगली गोष्ट केली, कोणाला मदत जरी केली, पवित्र शास्त्र आपल्याला मदत करण्याविषयी सांगतं, सहाय्यता करण्यासाठी सांगतं आणि तशी गोष्ट जर आपण केली तर आपल्याला आनंद मिळतो. उदाहरण द्यायचं झालं तर एखादा आंधळा व्यक्ती आहे, तो रस्ता क्रॉस करत आहे. रस्ता क्रॉस करत असताना जर आपण आपलं काम बाजूला ठेवून आपली गाडी साईडला घेऊन त्या आंधळ्या व्यक्तीला जर मदत केली तर आपल्याला आनंद होतो आणि तो आनंद आपल्याला काही दिवस होत राहतो की मी कोणाला तरी मदत केली होती, सहायता केली होती. म्हणजेच काय, हे एक प्रकारचे काय परमेश्वराचे विधी पाळण्यासारखं आहे. परमेश्वराचे विधी सरळ आहेत, ते हृदयाला आनंदित करतात आणि ही गोष्ट खरी आहे. आणि म्हणून जीवनामध्ये जीवन जगत असताना प्रत्येक चांगली गोष्ट करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, कारण की त्यामधून आपलं हृदय आनंदित होतं. आणि हृदयालाच आनंदित ठेवण्यासाठी या भूतलावरती खूप लोकांचे प्रयत्न आहेत. ते आपल्याला पवित्र शास्त्रामध्ये अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये सांगत आहे की हृदयाला आनंदित कुठल्या गोष्टी मुळे आपण करू शकतो, तर परमेश्वराचे विधी सरळ आहेत आणि ते विधी जर आपण आपल्या जीवनामध्ये पाळले, ते विधी जर आपण आपल्या जीवनामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तर आपलं हृदय आनंदित झाल्या वाचून राहणार नाही. आपल्या जीवनामध्ये आज्ञा पालनामुळे आनंद मिळतो हे आपल्याला यामधून समजतं. आणि म्हणून जितकी वचनं मी आज सांगितली, जितकी वचनं मी आपल्या समोर ठेवली, या सगळ्या वचनांचं सार एकच वचन सांगत मी या ठिकाणी थांबतो. होशे 6वा अध्याय 3 वचन आणि त्यातील काही ओळी मी आपल्यासाठी वाचतो. होशे 6:3 आपल्याला सांगतं, चला आपण परमेश्वरास ओळखू, परमेश्वराचे ज्ञान मिळविण्यास झटू. आपण परमेश्वरास ओळखू आणि परमेश्वराचे ज्ञान मिळविण्यास झटून हा प्रयत्न जर आपण केला तर आपल्या जीवनामधील जो आनंद आहे तो कदापि आपल्याला कमी होताना पाहायला मिळणार नाही. जीवनामधील इतर समस्या आपल्याला ज्या आहेत त्या शुल्क वाटू लागतील आणि जीवनामध्ये जो आनंद आहे, जो देवबाप आपल्याला देतो, जो आनंद आपल्याला होत असतो, जे क्षण आपल्याला मिळतात आनंदाचे, तेच आनंदाचे क्षण देवबाप बहुगुणित करेल, आनंदाचा स्रोत वाढवेल, हे आपल्याला यामधून देवबाप समजवण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टी करण्यासाठी आणि जीवनामध्ये आनंदित राहण्यासाठी आपण आजच्या दिवसापासून विशेष असा प्रयत्न करू, त्याचे विधी पाळण्याचा प्रयत्न करू, त्याच्या आज्ञा पाळण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्या सानिध्यात राहत जास्तीत जास्त आनंदात राहण्याचा प्रयत्न करू. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करू. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत तू आम्हाला सांभाळलंस, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो तुझ्या सान्निध्यात आम्हाला आनंद आहे. प्रिय परमेश्वरा, जीवनामधील आनंद शोधण्याचा प्रयत्न केला तर आनंदाचा स्रोत तू वाढवतोस, हे आज आम्हाला प्रिय परमेश्वरा तू वचनातून समजावून सांगितलंस, म्हणून तुला धन्यवाद. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो तुझ्या वचनांमध्ये आम्हाला वाढव आणि आज्ञा पूर्णपणे प्रिय परमेश्वरा पालन करण्यासाठी प्रिय परमेश्वरा ते प्रयत्न जे आम्ही करत आहोत त्याला प्रिय परमेश्वरा तू यश दे. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो तू आम्हाला तुझा पवित्र आत्मा देत तुझ्या सर्व चांगल्या गोष्टी आमच्याद्वारे पूर्णत्वास तू घेऊन जा. जीवन जगत असताना चूक, अपराध, पाप प्रिय परमेश्वरा आमच्याकडून जे काही झालं असेल त्याची तू आम्हाला क्षमा कर. जे काही योग्य प्रकारे केलेले ते परमगौरवामध्ये उंचावून घे आणि आमच्या जीवनामधील जो आनंद आहे तो कदापि कमी होऊ देऊ नको. आणि प्रिय परमेश्वरा, जीवनामध्ये प्रिय परमेश्वरा आम्हाला आनंदित प्रिय परमेश्वरा आज पासून प्रिय परमेश्वरा निरंतर तू ठेव, अशी आम्ही तुझ्याकडे कळकळीची प्रार्थना आणि विनंती करतो. काही चुकीचं बोललो असलं तर क्षमा कर, काही मागायचं राहून गेलं असलं तर तू आमचा जिवंत सामर्थ्यवान देव आहेस. मागण्या विनंती अगोदर ज्या गोष्टींची आम्हाला नितांत गरज असते ती देऊन तू तृप्त करतोस. पुन्हा एकदा आम्ही जसे आहोत तसे तुझ्या अधीन आणि स्वाधीन होतील नम्र प्रार्थना धन्यतारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकवी द्या. आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेले देवबापाने दिलेली शांती तुमची अंतकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो आणि सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.